मध्ये आपण आलेलं आहे. जसं की आपणाला माहित आहे, निवडणुकीचं महापालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. थोड्याच कालावधीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. तर प्रभाग वीस मध्ये आपण या ठिकाणी बरेचसे लोक आपण इथे पाहू शकतो प्रभाग वीस मध्ये. तर येथील भाजपाचे इच्छुक उमेदवार हमीदभाई सय्यद यांचं मनोगत घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
मी अब्दुल करीम सय्यद आहे. मी भारतीय जनता पार्टी तर्फे इच्छुक उमेदवार आहे आणि मी पाच ते सात वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचे मी काम करतो आणि मी इथून प्रभाग वीस मधून मी काम करायची माझी इच्छा आहे. अजून मी काम करणार आहे. पार्टीने मला तिकीट द्यावे. मी इथं भलतेच काम केलेलं आहे. समाजसेवक आहे. अजून मला काही नसताना मी भरपूर काम केलो.
तर प्रभाग हे आपले हमीदभाई सय्यद होते, ज्यांनी की भाजपाकडे इच्छुक म्हणून उमेदवारी मागत आहेत. त्यांचं सामाजिक कार्य गेली दहा वर्षापासून इथं या भागामध्ये आहे, नई जिंदगी भागामध्ये. जसे की रक्तदान शिबिर असो, आरोग्य शिबिर असो, आरोग्य कार्ड असो, हेल्थ कार्ड असो, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी या प्रभागामध्ये काम केलेलं आहे. एक रिक्षा ड्रायव्हर ते नगरसेवक पर्यंतचा प्रवास हा थक्क करणारा प्रवास आहे. वेळोवेळी ते नागरिकाला इथं त्यांनी मदत करतात. कुठल्याही कामासाठी रात्री अपरात्री सिव्हिल हॉस्पिटलचा प्रश्न असो, पोलीस स्टेशनचा प्रश्न असो, एखादा सामाजिक प्रश्न असो, रात्री अपरात्री ते धावून जातात, नागरिकांना मदत करतात. त्यांचं श्रेय त्याचंच फलित म्हणून त्यांना ह्या वेळेस भाजप उमेदवार भाजप उमेदवार देईल का याबाबत आम्ही त्यांना प्रश्न विचारण्यासाठी इथे आलेलो आहोत. हमीदभाई सय्यद, आपण प्रभाग वीस मध्ये भाजपकडून उमेदवारी मागत आहात. तर आपलं सामाजिक कार्य जे या क्षेत्रामध्ये आहे ते किती वर्षापासून आपण करत आहात?
होय. मी एक दहा वर्षापासून करतो. मी अजून मी एक रिक्षा ड्रायव्हर आहे आणि मी कुठलेही काम असू दे, रात म्हणत नाही, पाठ म्हणत नाही, कुठलेही फोन येऊ दे, मी जातो. आणि इथले नागरिक काय पण पाण्याची समस्या असू दे, नळचे असू दे आणि लाईटचे असू दे आणि काही कुठलेही काम असू दे, मी कधी नाही म्हणलेलं नाही मी. आणि माझी इच्छा आहे इथं प्रभाग वीस मध्ये मी एक इच्छुक उमेदवार आहे. मला मी इथनं तिकीट ल- मला मिळा मला मिळावे असं सुभाषबापू देशमुख आणि मनीष भैया यांच्याशी मी अपेक्षा करतो.
की भागामध्ये वेळोवेळी नागरिकांची कामे थांबतात. हा भाग मुस्लिम बहुल विकास असल्या कारणाने या भागाला महानगरपालिकेने वंचित ठेवले की काय असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. मूलभूत सुविधाचा इथे अभाव आहे, जसं की पाण्याच्या समस्या, गटारच्या समस्या, लाईटच्या समस्या, वेगवेगळ्या समस्या ह्या भागातून आहेत. समस्याचा फार मोठा डोंगर आहे, पण ह्या डोंगराला सर करण्यासाठी एक इथला युवक जे आहे हमीदभाई सय्यद तो पुढे आलेला आहे. तर भाजपाने त्याला उमेदवारी दिल्यानंतर त्यांचं सामाजिक योगदान जे आहे इथं नागरिकांनी बघितलेलं आहे, फार जवळून बघितलंय. जसे की आपण इथं बघू शकता, इथं महिला वर्गाची पण इथं उपस्थिती जाणवत आहे आपल्याला.
आणि ज्येष्ठ नागरिक पण या भागामध्ये उभे आहेत. हमीदभाई सय्यद, भाजपाने आपल्याला उमेदवारी दिल्यानंतर सर्वप्रथम काम जे आहे आपल्या ह्या भागामध्ये ते आपण काय करणार?
मी बघा, आता कुठलंही पद मला नसताना पण जे सुभाष बापूंनी इथे जे काय काम के दिले मला, मी त्यांच्यासाठी मी मागितलो असं असं या वार्डात माझे काम आहे. कब्रस्तानसाठी त्यांनी अ, हे केले, ब ब्याऐंशी लाख रुपयाचे त्यांनी काम दिले, ते काम पूर्ण झालेलं आहे. आणि अमन हॉटेल ते अ, अमन हॉटेल पासला पण रोड त्यांनी मंजूर केले आणि मदिना चौक ते मराबा हॉलपर्यंत ते पण रोड केले. रफिक सय्यद ते मौलाना आझाद चौक पर्यंत त्यांनी हे पण केले.
महिलांसाठी विशेष काम, महिलांची उपस्थिती बऱ्याच प्रमाणात आहे. महिलांसाठी विशेष योजना, विशेष काम आपण निवडून आल्यानंतर काय करणार?
मी महिलासाठी घर बसले जे काय पण उद्योग आमचे भारतीय जनता पार्टी पक्षाने जे मला काम जे दिलेले आहे, मी त्यांच्यासाठी भरपूर मी त्यांच्यासाठी मी काम करून देईल. बापू देशमुख आणि मनीष भैया.
प्रभाग वीस मध्ये जसं की आपल्याला माहित आहे की प्रभाग वीस मध्ये सर्वात जास्त मतदार लोकसंख्या असलेला सोलापूर शहरामधील एकमेव मतदारसंघ आहे, जिथे की शेहेचाळीस हजारच्या आसपास जिथे की शेहेचाळीस हजारच्या आसपास लोकसंख्या आहे आणि मतदार आहेत तेवढे. तर ह्या भागातून जेव्हा भाजपाकडून उमेदवारी दिली जाईल तर मातब्बर नेते इथून वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून इथं आपलं नशीब आजमावत आहे. तर आपल्याला पक्षाने संधी दिल्यास आपण निवडून निवडून येणार असा आपल्याला विश्वास आहे का?
मला भारतीय जनता पार्टी त्यां आणि इथली पब्लिक मला विश्वास आहे. जसं की मी तसं काम करतो, त्यांना पब्लिकला पण तेवढं माहित आहे की हमीदभाई सय्यद एवढं कधी पण क- काय पण काम असू दे, त्यांनी मान नाही म्हणत नाही. आणि लोकांना पण इथले महिला पण मला माझ्यावर विश्वास आहे आणि मी त्यांचा विश्वास कधी अपघात करणार नाही. ते पूर्ण त्यांचं काम मी करून देईल.
केंद्रामध्ये नरेंद्र, राज्यामध्ये देवेंद्र, तर सोलापूरमध्ये आता सध्याला भाजपचं सत्ता येईल असा आपल्याला विश्वास आहे का?
होय, मला विश्वास आहे. कारण काय, सरकार वरपर्यंत आमची सरकार आहे आणि केंद्रामध्ये पण सर राज्यामध्ये पण आणि महानगरपालिकामध्ये पण आमची सत्ता येईल, मला पूर्ण विश्वास आणि गॅरंटी आहे.
म्हणजे आपण निवडणुकीला जर इथं थांबला तर आपल्याला जर तिकीट मिळालं तर भाजप पक्ष आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं आपल्याला विश्वास आहे.
माझ्या पाठीशी आमची टीम पूर्ण भारतीय जनता पार्टी, जसं अ, आमची तळवळकर मॅडम आहे आणि सुभाष बापू देशमुख, मनीष भैया आणि डॉक्टर सरताबे सर आणि जाकीरभाई सय्यद आमचे अल्पसंख्याक अध्यक्ष आहे आणि आमचे अर्जुन जाधव, हे सर्व टीम आमची माझ्या पाठीशी आहे आणि मी एकटं काम करतो मी.
नई जिंदगी भाग हा भरपूर वंचित असलेला भाग आहे. या भागामध्ये आजपर्यंत जेवढे पण नगरसेवक झाले, रती महारथी झाले, फक्त त्यांनी वायदे केले, काम तर काय झालं काय नाही झालं एवढंच माहित आहे. येणाऱ्या पुढील काळामध्ये आपल्या पक्षाचं धोरण या भागामध्ये काय राहील?
नाही साहेब, काम झालंय ते काही ठिकाणी काम झालेलं आहे आणि काही ठिकाणी काम झालं नाही आणि मला उमेद आहे ज्या.
त्या ठिकाणी काम नाही झालं त्या ठिकाणी मी समोर थांबून पूर्ण काम करतो मी, एवढं मला खात्री आहे.
तर हे होते आपले हमीदभाई सय्यद, यांनी या भागामध्ये भाजपाकडून उमेदवारी मागितलेली आहे. त्यांना उमेदवारी मिळो अशी त्यांना मी अ, शुभेच्छा देतो आमच्या पत्रकार टीमच्या वतीने. पण काही महिला पण इथं उपस्थित आहेत, त्यांचे पण प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. नाव काय मॅडम?
माझं नाव जुलेखा मोहसिन शेख.
आपण किती वर्षापासून इथं राहता?
मी गेल्या दहा वर्षापासून इथं आली आहे. भाई शेख यांनी पाण्याची, हमीद यांनी पाण्याची समस्या, अजून आमची ड्रेनेजची समस्या, हे जे काही पण होते महिलांची समस्या, ते त्यांनी पूर्ण केलेले आहेत.
पण महिलासाठी रोजगार पक्षाच्या माध्यमातून त्यांनी आणावा असं आपल्याला वाटतंय का?
हा, आम्ही हा हा मुद्दा आम्ही त्यां- त्या सरासमोर मांडलेला आहे. त्यांना सांगितलंय, महिलांना जे घर बसल्या
कुठला रोजगार आणावा असं वाटतं आपल्याला?
काही पण असेल, शिवणकाम असेल, नाहीतर असं काही पण असं पॅकिंगचं काम असेल, असला कुठलाही काम असेल तर आम्ही करायला तयार आहे, पण रोजगार महिलांना द्या.
म्हणजे नई जिंदगी भागामध्ये जेवढे पण महिला आहेत, महिला वर्ग जेवढे आहे, त्यांना क- म्हणजे कामासाठी वनवन भटकावं लागत आहे.
हा.
जसे की आपले महिला पण काही महिला वर्ग विडीचा उद्योग करतात, विडी काम करतात, शिलाई काम करतात.
हा. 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 हा.
तर एखादा मोठा उद्योग जर स- पक्षाने आणल्यास आपल्याला कसं वाटेल, त्यावर काय वाटेल?
आम्हाला खूप बरं वाटेल.
मग हमीदभाई सय्यदला आपण अं, जर त्यांना तिकीट दिलं पक्षाने तर त्यांना आपण अं, मतदान करणार का? आपण सर्व इथं आलात, एवढा उपस्थिती आहे आपली.
हो. हा हा प्रश्नच नाही, आम्ही मतदान करणारच.
नाम बताइए.
नफीसा सैयद.
आप प्रभाग में कितने साल से रहते?
दस ग्यारह साल हो गए.
तो नहीं हम
कि हमीद सैयद कहीं के लिए भी कुछ भी, गटर का बोलो, नल का बोलो, लाइट का बोलो.
यानी आपकी जो भी समस्या रहेंगे आप हमीद भाई सैयद को बताते और वो हमेशा आपको सहकार्य करते यहाँ पर आकर, कोई भी समस्या रहे तो उसका हल कर देते हैं वो.
हाँ, हमीद. हाँ, करते वो कभी भी बुलाए तो आते. हाँ, हल कर देते.
तो अभी अगर पक्ष ने उनको यहाँ से उम्मीदवारी दी, भाजपा की तरफ से दी, तो आपका मतदान किधर रहेगा?
हाँ. हमीद सैयद को जाए.
हमीद सय्यद रहेगा.
माझं नाव आहे रेखा सालंकी. मी कमीत कमी या विभागामध्ये आम्ही पस्तीस वर्ष झालं राहतो. नगरसेवक नसतानाही खूप सारे काम आमच्या भैयांनी, हमीद भैयांनी केलेले आहे. नसताना सुद्धा तेव्हा आता नगरसेवक मिळाला तर ह्याच्यापेक्षा त्यांनी जास्त करतील, पण नसताना त्यांनी अर्ध्या रात्री आम्ही जरी आम्हाला आम्हाला कुठला समस्या आली, आम्ही भैयांना सांगितलं की त्यांनी त्यांचं अं, काम नसताना सुद्धा त्यांनी आम्हाला येऊन धावून येऊन आमचं आमचं जे बी काही शंका असतील निवारण करून जातात.
बरं ताई, ह्या भागामध्ये नई जिंदगी या भागामध्ये आपण प्रत्येक वेळी आपण पेपरला वाचतो, न्यूज चॅनल बघतो की इथं मूलभूत सुविधाचा अभाव अजून सुद्धा आहे. पन्नास हजारच्या आसपास इथे लोकसंख्या असून सुद्धा महापालिका इकडे लक्ष देत नाही. तर त्याच्या अनुषंगाने भाजपाकडून ह्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर आपण आपली काय भूमिका राहील इथं?
जर जर देव करो परमेश्वराच्या आशीर्वादानं जर ह्यांना तिकीट मिळालं.
मिळेलच, मी ही खात्री देते. कारण ना काही नसताना सुद्धा तो माणूस जेवढा धडपडतो, मग केल्यानंतर किती धडपडेल? हा, ह्याच्यावर ना नागरिक समस्या भरपूर आहे.
म्हणजे नागरिक समस्या आहेत, आहेत अजून पण आपल्याला सांगायचं भरपूर आहे.
इथं गोरगरीब जनता खूप सारी आहे. घरात बसून महिला असते, मग त्यांना गृहउद्योग मिळावं ही आणि करून देतील त्यांनी, मला ही खात्री आहे.
पण अजून एक महत्वाचा सेन्सिटिव्ह मुद्दा आहे.
हा
आता महिला वर्ग आहे म्हणून मी तुम्हाला विचारतो, एवढा मोठा मतदारसंघ असताना ह्या भागामध्ये जेवढे पण रती महारथी नगरसेवक होऊन गेले त्यांनी महिलासाठी एक हॉस्पिटल, मॅटर्निटी हॉस्पिटल ज्याला म्हणतो आपण, ते त्यांनी आतापर्यंत कुणीही आणलेलं नाही.
हा.
फक्त गप्पा गोष्टी झालेल्या आहेत. एखादी आपली आई बहीण जर का प्रॉब्लेम काय झाला, डिलिव्हरीचा काय प्रॉब्लेम झाला तर आपल्याला पाच किलोमीटर सिटीमध्ये जावं लागतं, तरी फार मोठी समस्या आहे.
सिटीमध्ये जावं लागतं. हो.
तर याच्याविषयी आपण थोडंसं इथं बोलावं आम्हाला असं वाटतं, निर्भीडपणे बोला.
जर तुम्ही जर आमच्या जर तुम्ही आमच्या भैयांना जर हे तुम्ही जर तिकीट दिलं, जर त्यांना आमचे जे प्रश्न आहे आम्ही त्यांना मांडलं, त्यांनी माझे प्रश्न त्यांनी वरपर्यंत मांडतील ना. आणि आमच्या महिलांसाठी काय होईना एक आम्हाला हॉस्पिटल या विभागात आम्हाला त्यांनी अं, करून द्यावं ही माझी इच्छा आहे.
महिलांसाठी एक आरोग्य केंद्र, एक हॉस्पिटल असावं अशी आपली इच्छा आहे.
महिलांसाठी आरोग्य आरोग्य केंद्र असावं आणि गृह उद्योग जे आहे, महिला घर घरात बसून असते, निदान पापड उद्योग म्हणा, दुसरं कुठलंही लिंब लोणचं लोणचं वगैरे जे बी काही असेल, तुम्ही गृह उद्योग आम्हाला दिले तर एक चार पैसे त्यांना पण मिळतील ना. हा, आणि लाडकी बहिणीचा काही नसताना सुद्धा त्यांनी आमच्यासाठी भैयानी रात्रंदिवस धडपडले. एक एकदा रात्री बारा वाजेपर्यंत त्यांनी आमच्या आमच्या खूप साऱ्या महिलांना लाडक्या बहिणीचं जे बी काय आहे अनुदान त्यांच्यामुळे आम्हाला मिळालेलं आहे.
तर हे होते आपले हमीद सय्यद, जे की लोकप्रिय समाजसेवक म्हणायला हरकत नाही.
हा.
या भागातून त्यांचा त्यांना जनतेचा प्रतिसाद अतिशय उत्तम मिळत आहे, जनसंपर्क दांडगा आहे. आणि ह्या भागामध्ये ज्येष्ठ नागरिक सुद्धा आपले आलेले आहेत, जरतारकर चाचा आलेले आहेत, त्यांच्याकडून पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. चाचा, आपका नाम क्या है?
इब्राहिम इब्राहिम जरतार है.
आप प्रभाग में कितने साल से रहते?
मैं यहाँ करे पंद्रह बीस साल हुआ हमारा हमारा से यहाँ मैं मतदान यहाँ का है.
तो आप ये मतदान भी यहाँ से करते? तो यहाँ पे जो नागरिक जो समस्या है, जैसे कि मूलभूत सुविधा बोलेंगे अपन, गटर, नाली, लाइट, ड्रेनेज का सुविधा अब तक लोगों को नहीं है, तो इसका कारण क्या है?
अभी क्या है, ये सब परिस्थिति सोलापुर में है जी, किसी किधर है किधर नहीं, वार्ड के अंदर है. कुछ लोग काम करे, कुछ लोग नहीं करे, तो वो म्युनिसिपालिटी के तरफ से कुछ हुए काम, कुछ नहीं हुए उसको.
आप सीनियर सिटीजन है, जैसे कि आप अपने भाग में सीनियर सिटीजन लोग बहुत है, जैसा कि ताई ने अभी बताया कि महिलाओं के लिए एक हॉस्पिटल आना चाहिए, मैटरनिटी होम आना चाहिए, वैसा आपके सीनियर सिटीजन जो है, जो जेंट्स है, सीनियर सिटीजन जो है, महिला है, उनके लिए क्या योजना लाना चाहिए सरकार ने?
हाँ, ये बात तो बिल्कुल सही है. अभी महिलाओं की जो तकलीफ है ना, तो यहाँ बड़ा दवाखाना भी खोले ले.
ज्येष्ठ नागरिक की बात करो, ज्येष्ठ नागरिक
हाँ, ज्येष्ठ नागरिक से जो सुविधा है वो तो सुविधा मिलते रहने.
क्या क्या मिलना चाहिए आपको ज्येष्ठ नागरिक के लिए?
जो उनके हिसाब से उनको जो तबीयत के बारे में, तंदुरुस्ती के बारे में, इलाज पानी का से पैसे मिलना जो जो आयुष्मान कार्ड, हाँ, कुछ हाँ, जो जो गवर्नमेंट सहूलतें दे रही है वो काम यहाँ होना चाहिए.
जैसे कि आपने हेल्थ सेंटर होना चाहिए और आप लाइब्रेरी होना चाहिए.
ज्येष्ठ नागरिक
हाँ, जैसे कि आप इतना बड़ा प्रभाग रहने के बाद आपको लाइब्रेरी भी नहीं है, मौजूद नहीं है, लाइब्रेरी होना चाहिए सीनियर सिटीजन के लिए?
लाइब्रेरी होना, लोगों की मांगनी करने बाद हो जाता, मगर लोग मांगनी करे भी नहीं वो।
लोग मांगनी नहीं करे. क्यों नहीं करे, क्यों?
हाँ. तो मेंबर पर जाएंगे तो नहीं करे तो क्या होता है, उनको बोलते वो काम हुआ, ये काम हुआ, बताते.
आश्वासन देते.
हाँ, तो वही क्या है, कुछ लोगों में काम करे, कुछ लोग नहीं करे, उसको भी बोलना ब- बरोबर नहीं है.
नहीं, मैं आपको लोगों को अधिकार है टीका टिप्पणी करने का, मैं ये नहीं बोल रहा, लेकिन यहाँ से हमीद भाई सय्यद को भाजपा की तरफ से उम्मीदवारी मिल रही है.
हाँ वो वो बात
तो अभी इस बार ये जो यहाँ से निवडणूक को ठहरेंगे, सपोर्ट आपका रहेगा?
वो हमीद भाई हमीद भाई को जो सही थे, हम उनको पाठिंबा देने वाले रहेंगे और उसकी।